असतो. जगद्गुरु तुकोबाराय यांच्याविषयी मी जे काही थोडंफार काम केलेले, विविध दैनिकांमधून आजपर्यंत तुकोबारायांवर जवळजवळ अडीचशेपेक्षा जास्त लेख त्यांच्या अभंग गाथेवर मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यावर आधारित तुकाराम महाराजांवर अभ्यासासी सांग कार्यसिद्धी, म्हणजे मुलांनी अभ्यास करावा, प्रयत्न करावा आणि संस्कारी जीवन जगून आपल्या जीवनातलं ध्येय पूर्ण करावं या अर्थाने मी ते जसं की ओले मूळ भेदी खडकाचे अंग अभ्यासासी सांग कार्यसिद्धी किंवा निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ किंवा असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, याप्रमाणे जे अभंग आहेत, आणखी अनेक अभंग आहेत, या अभंगाला धरून केलं. दुसरं आहे संत तुकारामांचे दोहे, त्याच्यामध्ये तुकोबारायांनी तीस दोहे लिहिलेले आहेत. तुका बस्तर विचारा क्या करो रे अंतर भगवान होय, भीतर मैला कब मिटो रे मरे उपर धोय, या पद्धतीचे तीस अभंग आहेत. इतके सुंदर अभंग आहेत, ते दोहेआत्मक अभंग आहेत. एका अभंगात तर ते आपली भक्ती कशी आहे ते सांगतात की जे हे असतो लोभी माणूस असतो, लोभी के चित्त धन बैठे, कामिनी के चित्त काम, माता के चित्त पूत बैठे, तुका के मन राम. या पद्धतीने आपली भक्ती कशी आहे दृष्टांत देऊन ते समजून सांगतात हे दोहे. आणि गेल्या वर्षी मी जे पुस्तक निर्माण केलं ते आहे मायबापे केवळ काशी, म्हणजे तुकोबाराय किंवा वारकरी संप्रदायाचा जो संस्थापक आहे तो म्हणजे भक्त राज पुंडलिक. त्यांनी काय केलं, वैकुंठीचा देव आणिला भूतळा, धन्य तो आगळा पुंडलिक. वैकुंठाला देव आहे पण त्याला कुठं आणलं, तुका म्हणे पेठ भुवरी हे वैकुंठ, तिथं आणलं. आणि कशाच्या जोरावर आणलं, मायबापाच्या सेवेच्या जोरावर. तर त्या अर्थाचे मी अभंग निवडून आई वडील लेकरू हे तीन पुस्तकं लिहिलेत. आणि सध्या जगत पाच हरिपाठ आहेत बघा. आपण सर्वजण वारकरी आपण एक हरिपाठ माऊलींचा म्हणतो, दररोज म्हणतो आणि तो म्हणलाही पाहिजे, परंतु असे पाच हरिपाठ आहेत पंचरत्न हरिपाठामध्ये. त्यात जगद्गुरु तुकोबारायांचा हरिपाठ आहे, सुंदर इतका सुपर आहे. तर तो हरिपाठ सार्थ रूपामध्ये मी मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु मला कुठं सापडला नाही. मग मीच तो करण्याचा प्रयत्न करत आहे. आतापर्यंत लिहून सगळा झालाय, पण दर आठवड्याला एक एक विविध वर्तमानपत्रांमध्ये, सोशल मीडियामध्ये तो वाचण्यासाठी लोकांना मिळत आहे. या पद्धतीने तेहतीस अभंगाचा हरिपाठ आपण येत्या काळात पूर्ण करणार आहोत. आणि दरवर्षी काही ना काही तुकोबारायांची सेवा ग्रंथरूपाने, शब्दरूपाने, कारण तुकोबांचे शब्दधन, त्यामुळेच तुकोबा आजही आपल्यात आहेत. तुका.